Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, स्त्रिया कितीही मॉडर्न असल्या तरी साडी नेसायला प्रत्येकीलाच आवडते. साडीप्रमाणेच ब्लाऊजमध्ये देखील वेगवेगळे ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतात. ब्लाऊजचा ट्रेंड ही नेहमीच बदलत असतो. साडी आणि त्यावरील पेअर केलेले ब्लाऊज यांचे कॉम्बिनेशन परफेक्ट जमले की मग तुम्हाला जास्त दागिने देखील घालायची गरज नसते. तुमच्या साडीतील सुंदर लुकसाठी सुंदर पॅटर्नचा ब्लाऊज असणे खूप महत्त्वाचे आहे. मैत्रिणींनो, सध्या साडीवर ऑर्गॅन्झा ब्लाऊज घालण्याचा ट्रेंड आला आहे. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्याचे दोन ट्रेंडिंग ऑर्गॅन्झा ब्लाऊज बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या असे जिम्मीचू ऑर्गॅन्झा ब्लाऊज खूपच ट्रेंडमध्ये आहेत. हे ब्लाऊज सोलिड कलरमध्ये असून शायनी लुकचे आहेत. या ब्लाऊजमध्ये पेस्टल तसे डार्क असे प्रत्येक कलर शेड अवेलेबल आहेत. सध्याच्या ट्रेंडिंग व्हीनेकमध्ये हे ब्लाऊज असून स्टायलिश बलून स्लीव्जमध्ये हे ब्लाऊज कस्टमाइज केलेले आहेत. हा पार्टीवेअर ब्लाऊज तुम्ही तुमच्या फॅन्सी, स्टायलिश, मॉडर्न वेअर साडीवर घालून तुमचा अप्रतिम पार्टीवेअर लुक क्रिएट करू शकता. अशा वेगवेगळ्या डिझाईन्स वर्कमध्ये हे ब्लाऊज अवेलेबल आहेत. या ब्लाऊजची किंमत सहाशे नव्वद रुपये आहे. दोन नंबरचा हा प्रेटी ब्लाऊज ऑर्गॅन्झा गोटापट्टी वर्कचा आहे. वेस्टर्न स्टाईल आणि अशा ट्रेंडी व्हीनेक पॅटर्नमध्ये हा ब्लाऊज अवेलेबल आहे. या ब्लाऊजचे खास वैशिष्ट्य म्हणजे ब्लाऊजवरील सिल्वर गोटापट्टी वर्क. ऑल ओव्हर ब्लाऊजवर तुम्हाला हे गोटापट्टीचे वर्क पाहायला मिळते. जर तुम्हाला अशा पॅटर्नचा ब्लाऊज खूप मॉडर्न वाटत असेल तर अशा फॅन्सी बो विथ फॅन्सी लटकन या पॅटर्नचा ब्लाऊज तुम्ही निवडू शकता. चारशे नव्याण्णव रुपये या ब्लाऊजची किंमत आहे. हे ब्लाऊज लुकने अप्रतिम दिसतात. जर तुम्हाला सध्याचे ट्रेंडिंग ब्लाऊज खरेदी करायचं असेल तर अशा पॅटर्नचा ब्लाऊज तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.